नमस्कार. आज मी केदार फॅमिलीने मला एका कार्यक्रमासाठी ते आमंत्रित केलंय म्हणून मी आलेली आहे. त्याचबरोबर पक्ष संघटनेच्या काही गाठीभेटी ते करून मी परत मुंबईला संध्याकाळी जाणार आहे.
काही मराठीचा मोर्चा आहे, त्या मोर्चात आपण सहभागी होणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीने त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. कालच आदरणीय पवारसाहेब आणि माननीय जयंत पाटलांनी स्टेटमेंट केलेलं आहे.
आपण आपण सहभागी.
पक्षाने आदेश दिला तर हो.
आने वाले समय में महानगर पालिका के चुनाव आ रहे हैं, आपका दौरा उसको देखते हुए।
देखिए, हम एक हम एक राजकीय पार्टी है. हम कोई भी पॉलिटिकल पार्टी ये three sixty five days twenty four by seven ये इलेक्शन के लिए हमेशा तैयार भी रहती है और जब इलेक्शन नहीं होता तब हम लोगों की सेवा करने में व्यस्त रहते हैं. तो जब भी इलेक्शन होगा तो हर पार्टी पूरी ताकत से ही लड़ती है.
ताई, माझे दोन महत्वाचे प्रश्न आहेत, दोन्ही खूप महत्वाचे प्रश्न आहेत. आता तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची आता गोष्ट केली तर असं म्हटलं जातं की आमच्याकडे एक वाडा आहे, विरोधी पक्षांचे उमेदवार देखील त्या वाड्यावर ठरतात की कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार ह्याच्यासाठी उभा राहील आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात कमकुवत उमेदवार देतात. तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना. दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे, शक्ती महामार्गाचा शक्तीपीठ बनतोय, समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवारांनी तीव्र विरोध केला, पण नंतर मग असं झालंय की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन होत नाही विरोध करतात विरोधी पक्ष, आणि नंतर आता शक्तीपीठसाठी पण तुम्ही सांगितलेले आहे की शहाऐंशी हजार ब्याऐंशी हजार तीनशे कोटीचा तो प्रकल्प आहे.
मी नाही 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 मी नाही सांगितलंय, ही फायनान्स मिनिस्ट्रीची नोट आहे, मी नाही सांगितलं.
हा हा आणि त्याच्यासाठी शहाऐंशी हजार हेक्टर बागायती जमीन सुद्धा घेतली जात आहे. तर माझा सरळ प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प सुरू होतो तर त्याला विरोध होतो, त्यानंतर असं काय होतं पडद्यामागे की मग नंतर विरोधी पक्ष भूमिपूजन झाल्यानंतर गप्प बसतो.
असे अजून कुठला विरोध असा आहे? एक समृद्धी मार्ग सोडून अजून किती असे प्रकल्प आहेत?
आता शक्तीपीठचं काय सांगाल?
नाही नाही तुम्ही म्हणलात दरवेळेस असं होतं, असे किती आहेत अजून?
असं कार्यकर्ताचा आरोप आहे, बोलतात सगळ्याच पक्षाचे.
कुठल्या कार्यकर्त्याचे? नाही नाही let's be data driven. माझा एवढाच प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही म्हणला तुम्ही एक जे
बीजेपीचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की ते विरोध ह्याच्यासाठी करतात.
नाही नाही डेटा ड्रिव्हन बोलूया. तुम्ही म्हणला प्रत्येक, तर दुसऱ्या कुठल्या प्रोजेक्टला आम्ही विरोध केलाय?
बरं, समृद्धीचा मग विरोध का मावळला?
समृद्धीचा विरोध जेव्हा समृद्धीला लँड ॲक्विजिशनला विरोध होता, जेव्हा त्याचा फॉर्म्युला बदलला आणि पैसे जास्त दिले तेव्हा सगळे शेतकरी हो म्हणले, त्याच्यामुळे मग विरोध करायचा, फॉर्म्युला बदलला.
ताई, ते तेच म्हटलं, सुरुवातीला दहा लाख प्रति एकर असतं.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. एक नाही नाही मला खूप विनम्रपणे ताई तुम्हाला सांगायचंय, let's have a data driven discussion. मी दोन तास तुमच्यावर चर्चा करायला तयार आहे. तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळीच विरोध होतो. तुम्ही डेटा ड्रिव्हन सांगा, आम्ही कशा कशाला विरोध केला. एकाला विरोध म्हणजे सगळा जनरिक होऊ शकत नाही ना. आणि तुम्ही जे म्हणला ती नोट माझी नाही आहे. तुम्ही जर तुम्हाला कडे आली नसेल तर मी तुम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीची नोट पाठवून देते. हे सगळे जे ऑब्जेक्शन आलेले आहेत हे फायनान्स मिनिस्ट्रीचे ऑब्जेक्शन आहेत आणि त्याच्यात हे सरकार कुणाचं आहे हे तुम्हाला माहिती आहे जेवढं मला माहिती आहे.
ताई, याला जोडून आहे, शक्तीपीठ संदर्भात आपली भूमिका, सध्या पक्षाची भूमिका काय, आपली भूमिका?
पक्षाची भूमिका, जे ऑब्झर्वेशन्स आणि रिझर्वेशन्स फायनान्स मिनिस्ट्रीनी ऑब्जेक्शन्स दाखवलेले आहेत ते अत्यंत सिरियस आहेत. ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे आहेत, कारण का ते सरकारचे ऑब्जेक्शन्स आहेत, सरकारचंच प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यात सरकारनीच ऑब्जेक्शन्स दिलेले आहेत, त्यांच्यामुळे ते चिंताजनक आहे.
ताई, तुमच्या पक्षाचे
आता गट त्यांचे सगळे प्रश्न उद्या मग मी बोलते.
हा मॅडम, कंटिन्यू. नाही, कंटिन्यू. शक्ती नाही, शक्तीपीठ. हां, कंटिन्यू.
शक्तीपीठ, शक्तीपीठ.
त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान उद्या मग मी बोलते.
हां,
विचारा ताई,
ताई, नाही, ह्यांचं शक्तीपीठ पूर्ण कारण फक्त उमेदवाराविषयी, तुमचे उमेदवार कोण ठरवणार याच्याविषयी मला
तुमचं सगळं उद्या मग मी बोलते, तर मी आरामात.
नाही झाले माझे दोनच प्रश्न.
आता माझी लिंक तोडू नका, नाहीतर let's you finish the talking then I will do all the talk.
शक्तीपीठ.
तुम तुम्ही जर तयार असाल सगळं ऐकायला तर I will
नहीं ताई, बोलिए, आप आप बोलिए, आप बोलिए,
नाही ताई, शक्ती ते कंटिन्यू करा.
पण मग माझी विनंती आहे, don't break the link because then it's
नहीं, आप बोलिए. नहीं, ठीक है ना, आप
नाही, तर शक्तीपीठ continue.
now nobody is to disturb हा, because I will stop them.
नहीं नहीं आप बोलिए. नहीं नहीं, आप आप बोलिए.
मग नाही,
प्रश्न उत्तर नंतर घेऊ.
नहीं, आप बोलिए.
प्रश्न नाही, उत्तर देताना मध्येच तुम्ही प्रश्न विचारला तर मला उत्तर देता येत नाही.
हाँ, नहीं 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 मैं ताई आप बोलिए.
तुम्हाला जर माझं स्पष्टीकरण हवं असेल तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर तर मिळायला पाहिजे.
नहीं ताई, आप बोलिए, बोलिए.
You don't have to be sorry, let's be fair. आणि मी काही करत नाहीये. तुम्हाला जर तुम्ही जर प्रश्न विचारला आणि उत्तर हवं असेल तर तुम्हाला मला तेवढा वेळ द्यायला लागतो जो बोर्डात पण देतात.
चलिए ताई, बोलिए.
Okay, now we are rolling, now nobody is to stop in the middle.
Please continue.
शक्तीपीठ हा प्रोजेक्ट हा महाराष्ट्र सरकारचा प्रोजेक्ट आहे. त्याला जे ऑब्जेक्शन्स आलेले आहेत ते त्याच सरकारच्या फायनान्स डिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहेत. त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मीटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले आहेत, तेच वर्तमानपत्रात आले, तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे. त्याच्यात चार मोठे सिरियस ऑब्जेक्शन्स आहेत. एक की एकीकडे होणारा प्रचंड विरोध लँड ॲक्विजिशनसाठी, ज्याच्यासाठी राजू शेट्टी आणि अनेक शेतकरी रस्त्यावर उतरतायत, हे तुमचेच सगळे चॅनल्स दाखवतायत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, फायनान्स डिपार्टमेंटनीच ऑब्जेक्शन घेतलंय की एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंटनी घेताय, ह्या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंटनी का? अडीच टक्क्याचं अंतर आहे, हे का घेताय? हे माझं ऑब्जेक्शन नाही आहे, हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोटचं ऑब्जेक्शन आहे. त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्रीने असं सांगितलंय की एवढा एटी एटी टू थाउजंड क्रोर्सचा का एटी सिक्स थाउजंड क्रोर्सचा जे प्रोजेक्ट आहे हे असंच आपण केलं तर आपल्या बजेटमधले बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंटमध्ये जातील. हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या नोटमध्ये आहे. आणि त्याच नोटमध्ये असे लिहिलंय, माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी F R B M act आला, which is a fiscal management act of government of India, तो सुधारला आणखीन मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने. So it is a fiscal management compulsory guidelines of government of India started under the leadership of Atal Bihari Vajpayee साहेब की एफ आर बी एम ऍक्टच्या बाहेर जाऊ नका, फिस्कल मॅनेजमेंट तीनच्या पर्सेंटच्या खाली ठेवा. आता हे प्रोजेक्ट जर केलं तर नंबर प्रमाणे एफ आर बी एम ऍक्टला केराची टोपली दाखवली जाते आणि फिस्कल मॅनेजमेंट ते चार ते साडेचार टक्क्यावर जाईल, जे केंद्र सरकारच्या नियम कायद्याच्या बाहेर आहे, अशी फायनान्स मिनिस्ट्रीची नोट सांगते. तर fiscal management problem, repayment of twenty बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय, हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला, हा एक भाग. आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध, अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत. त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असतं, कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिस्कल मॅनेजमेंटमध्ये आणि दिवाळखोरीकडे जाईल का, हे शब्द माझे नाहीत, त्या रिपोर्टमध्ये आहे. हे सगळं मी जे बोलते ते महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल रिपोर्ट ऑफ फायनान्स जी कॅबिनेटमध्ये सर्क्युलेट झाली आहे त्याचा आहे. त्याच्यामुळे हे माझं वैयक्तिक मत नाही, हे महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे. दोन वेगळी मतं एका प्रोजेक्टबद्दल विरोधकांची नाहीत. फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकारमधून आलेला आहे. त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे, हे दोन वेगळे विषय आहेत. आणि गडकरी साहेब नागपूरलाच राहतात, त्यांचे सगळे प्रोजेक्ट्स आम्ही पूर्ण ताकदीने सपोर्ट करतो. त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिव्हली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धातांड खोटा आमच्यावर आरोप आहे.
ताई दत्तात्रेय होसबोले आर एस एस के नेता है, उन्होंने निरपेक्ष शब्द जोड़े गए जिसकी समीक्षा करने की आज आवश्यकता है. डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के संविधान में ये शब्द नहीं था. क्या राय है आपकी और आपकी पार्टी का?
एक सश एक सशक्त लोकतंत्र में हर एक को बोलने का अधिकार है इस देश में.
उनको लगता है, उन्होंने कह दिया.
ताई, तुम्ही एक बैठक
पक्षाची भूमिका काय?
पक्षाच्या भूमिकाचा विषयच येत नाही. या संविधानामध्ये पक्षाची भूमिका, देशाचं संविधान असतं, त्याच्यात पक्षाची नाही. संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे, त्याच्यात पक्ष काय? मग प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या पद्धतीने संविधान असं नाही चालत. तीनशे सत्तर का हटवला? कारण का सगळ्यांना एक समान पाहिजे ना, त्याच्यामुळे एकच संविधान या देशात चालतं, जे आहे ते तसंच राहणार. आणि मी ना अशा वेळेस मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते. अरुणजी नेहमी म्हणायचे अशा कॉन्ट्रोवर्सीज व्हायच्या तेव्हा की तुम्ही दाखवणं बंद करा, म्हणजे लोक असं बोलणं बंद करतील. हे मी म्हणत नाहीये, माननीय कैलासवासी अरुण जेटली साहेब हे बोलायचे.
इसी से जुड़ा हुआ है, तो क्या आपकी राय क्या है धर्मनिरपेक्षता और समाजवादी शब्द की समीक्षा?
मेरी राय का सवाल ही नहीं है.
नहीं, मेरा
जो है संविधान में वो संविधान ने सबको पूछ के चर्चा करके रखा गया है. ये संविधान बदलने की जो बात ये सरकार कर रही है, यही हम कह रहे थे. आपको याद होगा, अब की बार चार सौ पार बदलेंगे संविधान, ये बीजेपी के दो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे लोकसभा में, आपको याद होगा. इस देश में हम किसी को संविधान बदलने नहीं देंगे.
ताई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जेव्हा झालं तेव्हा हे दोन्ही शब्द नव्हते. हे आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींनी मग लावलेले आहेत. ते ते हेच प्रश्न करतात आहे किंवा आता त्यांचं असं म्हणणं आहे आता हे आम्ही शब्द हटवू, तर तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे? तुम्ही समर्थन कराल की विरोध कराल?
आमच्या पक्षाची भूमिका आहे, जे संविधान जसं आहे तसं आहे आणि हे ते फोरम नाही.
ताई तुम्ही
तुम्हाला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंटमध्ये होते, ह्याच्यासाठीच पार्लमेंट आहे. त्याच्यामुळे इथे तिथे भाषणं करून हे प्रश्न नाही आहेत. त्यांना जर मांडायचं असेल तर ते पार्लमेंटमध्ये ही चर्चा झाली पाहिजे. उद्या कोणी काही बोलेल म्हणून आपण थोडी करत बसायच्या. देशासमोर खूप मोठी आव्हानं आहेत आता.
ताई, तुम्ही बैठक घेतली आता कार्यकर्त्यांची.
अ, ताई
लोकल बॉडीज इलेक्शनसाठी कार्यकर्त्यांचं काय मत आहे? स्वबळावर लढायचं आहे की अं, काय? आणि
असा लोक आता आता कुठलेही निर्णय आम्ही निर्णय प्रक्रियेत नाही आहोत. आता आज फक्त गाठीभेटी होत्या. जसं इलेक्शनच्या तारखा एक तर येऊ द्या, आता तर इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय, दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार. त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातील तेव्हा बघूया आपण काय होईल.
अ, ताई लाडली बहिणीला पंधराशे म्हणजे एकवीसशे रुपयाची फार अपेक्षा आहे. पाच कोटी साधारणतः लाडली बहीण. काय वाटतं तुम्हाला की एकंदरीत सरकारनं लाडली बहिणीला धोका दिला, एकवीसशे का गाजर दाखवून, आता पुन्हा इलेक्शन आहे, पुन्हा काही घोषणा होणार का?
नाही नाही, एक तर लाडकी बहीण योजनेमधले नंबर्स कमी होत आहेत ते मी नाही, सरकारच कबूल करते. म्हणजे हा माझा काही आरोप खोटा नाहीये त्यांच्यावर. आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसीमध्ये बदल होत आहेत का बदल होत आहेत. माझी सहा महिन्यापूर्वीची भाषणं जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच, कारण का मी सातत्याने सांगत होते की it is not sustainable. त्याच्या आणि मग पैसे वाढवणार, सरसकट कर्जमाफी करणार, या सगळ्या घट-, घटना सातत्याने बोलत आलेले आहेत लोक.
ताई, नागपूर गोवा
ताई, आदित्य
होते सरसकट कर्जमाफी करू, पण कालचं बावनकुळेजीचं स्टेटमेंट आहे की ज्यांचं फार्म हाऊस आहे, मर्सिडीज आहे, त्यांच्याकडे कर्जमाफी होणार नाही, म्हणजे सरसकट कर्जमाफी होणार नाही. तुम्ही कसं?
मला नाही माहिती. मी माननीय मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवते की माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्जमाफी करू. त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे ना. मुख्यमंत्र्यांनी सांगितले, मुख्यमंत्री हे मोठं पद आहे, पक्ष नसतो त्याला, ते मोठं जबाबदारीचं पद आहे.
ताई, गोवा नागपूर जो मार्ग आहे त्याच्या संदर्भात हा प्रश्न आहे. हे जे चार पॉईंट्स ऑब्जेक्शन्स आलेले आहेत सरकारी नोटमध्ये, ते जर कमी झाले तर आवश्यक वाटते का तुम्हाला हा मार्ग?
नाही, मला असं वाटतं तो नॅशनल हायवेचा जर असेल तर ह्याच्यावर गडकरी मग कुठला मग स्टेट गव्हर्नमेंटनी ठरवलं पाहिजे ना काय त्यांचा इश्यू आहे.
नॅशनल हायवेचं नाही आहे, स्टेट गव्हर्नमेंटचा. नाही, तुम्हाला म्हणजे जर ऑब्जेक्शन जर
नाही नाही कुठलाही प्रोजेक्ट करताना स्टेक होल्डर्सला घ्यायलाच पाहिजे ना इन कॉन्फिडन्स. स्टेक होल्डरला कॉन्फिडन्स घ्या आणि मार्ग काढा त्याच्यातून. तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सरकार, आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे, क्या फरक पडताय? आमचा विकासाला आम्ही कुठल्या आम्ही कधी विकासाला विरोध केला आहे? या सगळ्या ज्या मोठ्या policy reforms nineteen ninety one झाले हे आमच्याच काळात झाले ना. या देशाचा टर्निंग पॉईंट कुठला होता? नरसिंहरावजी आणि मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारमध्ये, तेव्हा आमचंच सरकार होतं ना, तेव्हाच तर हे सगळे मोठे बदल झाले.
नाही नाही मॅडम, विका विकासाला विरोध नाही म्हणत मी, त्याला पॅरलल रस्ता आहे. काही भाग फक्त जर केला तर शेतकरी जमिनी वापरू शकतात.
नाही, पण मग हे करायला सरकारने चर्चेला बसलं पाहिजे ना त्यांच्याशी, आणि स्थानिक लोक ठरवतील. जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असेल त्याला पूर्ण स्थानिक लोकांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू.
नाही, पण सरकारची तर अशी भूमिका आहे, याद राखा विरोध कराल तर.
हो, आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे. काल पवार साहेब पण म्हणाले ते घाबरलेत खूप, मी पण घाबरले. असे आम्हाला धमकी यायला लागल्या, तुम्ही पण आम्हाला वाचवा, आमच्यावर धमकी आल्या लागल्या.
अ, ताई, माझा एक प्रश्न आहे. अ, अनेक स्त- अनेक स्त्रिया म्हणजे अ, विधवा होताना दिसत आहेत. कशामुळे? तर दारूमुळे. महाराष्ट्रामध्ये सरसकट दारू विकली जात आहे आणि एक एक आता एक ऑगस्टपासून त्या दारूवरती वाढही करत आहेत, म्हणजे बाटलांवरती. महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे. पैसा त्याच्यावर वाढवला नको, फक्त दारूबंदी व्हायला पाहिजे. यावर तुम्ही एक महिला म्हणून काय सांगाल?
नाही नाही महिला म्हणून नाही, मी लोकप्रतिनिधी म्हणून बोललं पाहिजे. त्यात महिला किंवा पुरुषचा विषयच येत नाही. काही सामाजिक प्रश्न असे असतात ज्याच्यात पुरुष किंवा महिला आमची मतं एकच असतात. का तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता? पुरुष पण समंजस आहेत, जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत. माझं म्हणणं आहे अनेक पुरुष आहेत या रूममध्ये आहेत जे अतिशय आमच्याबद्दल संवेदनशील आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे. आणि उभी बाटली आडवी बाटली याचं मतदान तर कैलासवासी आर आर पाटलांनीच सुरू केलं ना. आबाच मंत्री असताना आबांनी याच्यात मोठी क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे. तो अधिकार ऑलरेडी आहे, तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना.
ग्रामपंचायतींपासून सगळ्यांना आहे, तर तो आपण बदल करू शकतो.
नाही, बहीण बहिणींना साथ देणं म्हणजे बहिणींना साथ देण्यासाठी ताई, बहिणींना साथ देण्यासाठी दारूच्या बाटलांवर पैसे वाढवणं, उत्पादन शुल्क वाढवणं, म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
हा प्रश्न मला विचार नाही,
म्हणजे घर उद्ध्वस्त करणं
मला वाटायचा प्रश्न नाही. हा प्रश्न आज मान या आज माननीय मुख्यमंत्री नागपूरमध्येच आहेत. हा प्रश्न मला विचारायचा आहे जी तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, कारण नाही नाही विरोधाचा विषयच नाही आहे.
नाही, विरोधी म्हणून विचार.
विरोध आहे, पॉलिसी मेकर ते आहेत. हा जर डेटा त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या देशाच्या राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना, जो योग्य आहे. आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे, हुंडाबळीला काय केलं पाहिजे, पुण्यामध्ये जी घटना घडली ही तुम्ही सगळ्यांनी पाहिली.
ताई
हुंडाबंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे, अर्थातच झाली पाहिजे, आणि त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात ना, मग सरकारची यंत्रणा कशासाठी आहे?
नाही, रोहिणी ताई
ताई पवार साहब ने कहा ताई पवार साहब ने कहा है कि हिंदी भाषा जो है, जिसको लेकर विवाद चल रहा है महाराष्ट्र में, उसको हिंदी भाषा को इग्नोर करना भी ठीक नहीं है और उसको कंपलसरी करना भी ठीक नहीं है.
त्याच्यानंतर तुम्हाला देऊ.
बीच का रास्ता निकालना होगा कुछ, तो आप क्या सोचते हैं?
नहीं नहीं उन्होंने एक तो हमारे नेता है, वो नेता जो लाइन लेगा वही, बट जो आपको याद होगा, आप एस एस सी में पढ़े कि नहीं मुझे पता नहीं, मैं एस एस सी में पढ़ी हूँ, दो लैंग्वेजेस थी चौथी तक, और पांचवी के बाद हम मैं भी हिंदी सीखी हूँ, जैसे आप मतलब पता नहीं कौन से बोर्ड में सीखे, वैसा करिए, तो लोड मत करिए. न्यू एजुकेशन पॉलिसी आई किस लिए? आपको याद होगा विनोद तावड़े जी जब मंत्री थे, उन्होंने एक बहुत बड़ा प्रोग्राम चलाया था कि जो बोझ बच्चे लेके चलते हैं स्कूल में वो हम कम करेंगे. याद है? तो आपके चैनल्स पे दिखाया जाता था वजन कम कर रहे हैं, इतना वजन किलो का बैग है, बच्चा बेचारा आता था तराजू वगैरह, वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर. तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते हैं, गुजरात में कहाँ हिंदी कंपलसरी है, ना तमिलनाडु में है, ना केरला में है, ना आंध्र में है, ना तेलंगाना, तो ना गुजरात में भी नहीं है, तो सब जगह नहीं है, तो महाराष्ट्र में क्यों कंपलसरी हो रहा है अगर देश में नहीं हो रहा है?
तो किसी साजिश के तहत किया जा रहा है क्या महाराष्ट्र में?
वो नहीं पता मुझे, मैं साजिश मैं ऐसा सोच ही नहीं सकती क्योंकि मैं खुद साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है. और मैं बड़ी विनम्रता से कहती हूँ, शिक्षा में ये साजिश वाजिश नहीं है, राजनीति चलती रहेगी. शिक्षा, आरोग्य, समा, समाज के जो इश्यूज है, इसमें राजनीति नहीं आनी चाहिए, इतिहास में राजनीति नहीं आनी चाहिए. जो सच है वही सच है, वही इतिहास हो सकता है.
पण ताई कालच अदानींनी ताई कालच अदानींनी दत्ता मेघेंसोबत टायअप केलं.
ताई ताई ताई
आता ते शालिनीताई मेघे वैद्यकीय असेल. आता गरिबांना, आता अदानी घेईल तर फुकट तर देणार नाही ना. आता गरिबांना आरोग्याच्या सुविधा निशुल्क वगैरे मिळतील का किंवा चॅरिटी?
हा प्रश्न मला नाही, तुम्ही सरकारला विचारायला लागेल, कारण का सरकारच्या चॅरिटी कमिशनरच्या थ्रू ते झालं असेल ना, मी कसं उत्तर देणार, त्यांना माहिती असेल. माननीय मुख्यमंत्री आहेत आज, त्यांना विचारा.
ताई रोहिणी खडसे यांनी पत्रकार परिषदेमध्ये महायुतीच्या तिन्ही नेत्यांना गाजराचा हार घातला. ही पक्षाची भूमिका आहे का? तुम्ही या भूमिकेशी सहमत आहात का?
अरे त्या महिला अध्यक्ष आहेत आमच्या पक्षाच्या बॅनर, अहो पक्षाच्या वरच केलं असणार ना, अर्थातच मग मान्यच असेल ना सर आम्हाला, आमच्या पक्षाची महाराष्ट्राची महिला अध्यक्ष तो निर्णय घेते तो पक्षाला मान्यच असणार ना.
तुम्ही या भूमिकेशी तुम्ही सहमत आहे त्या भूमिकेशी?
I what choice do I have? हो, I am so आता तुमच्या वर्तमानपत्रात करता, कुठे काम करता तुम्ही?
वृत्तपत्रात, टीव्ही नाईन, टीव्ही नाईनला, सॉरी, टीव्ही नाईनला.
वृत्तपत्र टीव्ही नाईनला. मग टीव्ही नाईनच्या बातम्या whether you like it or not or not कोण विचारतं का आपल्याला? ते जे करतात त्याला तुम्ही मम करता, तसं आम्ही पण मम करतो सगळ्या गोष्टी.
काही पक्षासंदर्भात की आपण राष्ट्रीय अध्यक्ष, पक्षाच्या
राष्ट्रीय अध्यक्ष मी नाही, पवार साहेब आहेत, कार्याध्यक्ष आहे.
आपण आपण राष्ट्रीय नेते आहात आणि पक्षाचा विस्तार हा केले जाणार का विविध राज्यामध्ये? आणि दुसरं की महाराष्ट्रामध्ये काही मोठ्या लोक, मोठ्या नेत्यांची विविध पक्षातून काही इन्कमिंग होणार का भविष्यात काय?
बॉस, इनकमिंग आम्ही जेव्हा करतो तो त्याला काहीतरी असतं. काय ते आता कोणाचं इनकमिंग झालंय बीजेपीत? हा, आम्हाला भीती वाटते इनकमिंगची आता, कारण का आज राज्यामध्ये कुणाचंही इनकमिंग चाललंय, त्याच्यामुळे मला भीती वाटते या सगळ्या गोष्टीची.
पण काही पक्षप्रवेश काय होणार आहे?
नाही नाही, पक्षप्रवेश होत राहतील, घाई काय सगळ्या गोष्टींची? पक्षप्रवेश आहे पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल नाही चालतं. उगाच कोणी या चला काय म्हणजे आता बोलू बोलू नये मी, कारण का मला भारतीय जनता पक्ष जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिलाय, कारण का अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. मी.